33 सुटला आणि 33 मध्ये लढत चालू झाली.
एक सुपर डुप्पर वाष्ट बाहेर गेला. इकडं 5 जण पळतात आणि 5 जणात लढत चालू आहे. 33 मध्ये कोण होतं या ठिकाणी सीमीला पात्र? सगळ्यांचाच कस पडलाय. शेवटच्या क्षणाला पलीकडे डबल टॅप टाकला. असा हा नितीन ड्रायव्हर आवारवाडीचा.
गट क्रमांक 33 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी कुमारी अन्वी अनिल डांगे मायणी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
वळा 34 वळा एकला मायणीकर ब्रँड हाऊस मायणी प्रणय उद्योग कदा. 2 वरती कुमारी शिवाज अक्षय बडेकर पैलवान देवा संदीप चव्हाण मुंडे रेणावी. 3 वरती जय भवानी प्रसन्न श्रीनाथ प्रसन्न त्रिशिका विकेल सेठ बोरकर गोरक्षा.